शुभ सकाळ. उठलोय, आंघोळ वगैरे झाली, गाडी लावली आपली सावलीत आणि आता निघालोय चहा प्यायला. आज तर काय पूर्ण दिवस असाच जाणार आहे आपला जागेवरच, कारण की लग्न लागणार आहे बारा वाजता, त्याच्यानंतर संध्याकाळ होते आपल्याला निघायला. चला भेटू, चहा घ्या पिऊन जाऊन बसू हॉलमध्ये आता. भलतं झालंय बोर, आलोय आता इथं जेवायला. जेवण तर केलेलं आहे, मित्रासोबत आलोय, तर जेवण करणं चालू आहे. आलंय वर सामान पॅकिंग करू आणि भेटू आता रनिंगला. कुठं लय लांब जाणं आहे बा मग तुम्हाला, लय लांब जाणं आहे. हो, झाली गाडीची पॅकिंग, आपली गाडी उभा, नवरीची गाडी. आता नॉनस्टॉप आपल्याला जालना. उद्याची ट्रिप पडली शेगावची, उद्या आपली गाडी जाणार आहे शेगावला. चला भेटू आता समृद्धीला लागल्यावर. इथून
त्या लई जणी होत्या ना, मग तुम्ही चार जणी द्यावा म्हणून. आणि त्यांच्याकडे वावतीच्या भरपूर जणी होत्या ना, चुलत जावा ह्या त्या स्वतः तुम्ही जावा.
पावणे सात
परिवार मोठे वाटतो काका.
ते जालन्यात सोडली आता पार्टी. इथं गाडी उभा आहे, पावणे चहा आणि पैसे निघायचं. उद्या सकाळी शेगावसाठी ट्रिप आहे आपली. चला भेटू, चहा घेऊन निघू आता आणि भेटू उद्या सकाळी आता. Good night.